Theorem of angle bisector of triangle काय आहे? हे थेरम कोणासाठी लागू होतं? ट्रायंगलसाठी. समजा एक ट्रायंगल घेतलं, समजा हा जो ए आहे, ह्या ए पासून निघणारा काय केला आपण, एक रे काढलेला आहे आणि ह्या रेमुळे याचे काय झाले, दोन समान भाग इथे तयार झालेले आहे. हा 80 असेल तर हा 40 आणि 40 मध्ये डिव्हाइड झालेला आहे. असं असेल तर angle bisector theorem तुम्हाला काय सांगतं की बीटी हे जे झालेलं आहे तयार आणि हे जे तयार झालेलं आहे हा रेशो कोणाबरोबर येतो? BT upon TC is equal to हा रेशो येत असतो रिमेनिंग टू साइडच्या रेशो बरोबर. काय म्हणतो? That is काय सांगतो तुमचं theorem of BT upon TC is equal to AB upon AC. हे साधं सोपं आहे तुमचं angle bisector theorem, की ज्यावेळेस एका रेमुळे एक कोन दोन समान भागांमध्ये डिव्हाइड होतो त्यावेळेस हा जो BT upon TC हा जो रेशो आहे तो रिमेनिंग टू साइडच्या रेशो बरोबर येत असतो. This is nothing but a theorem of an angle bisector of a triangle.